मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुड न्यूज, ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूचं बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. सावळ्याची जणू सावली ही मालिका सुरू झाल्यापासूनच प्रेक्षकांची खूपच आवडते आणि लोकप्रिय मालिका. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांचे मन जिंकून घेतलेत. विशेष म्हणजे सावली आणि सारंगची जोडी आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. सावलीची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिने साकारला आहे, तर सारंगची भूमिका प्रसिद्ध अभिनेता सायंकित कामत याने साकारला आहे. पण आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे सावळ्याची जणू सावली या मालिकेचा तीनशे भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी तीनशे भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं. आपल्या चॅनलकडून सावळ्याची जणू सावली या मालिकेतील सर्वच कलाकारांना आणि मालिकेच्या संपूर्ण टीमला तीनशे भाग पूर्ण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.